वैजापुरातील नारंगी सारंगी धरण हे 80% भरले असून अजूनही पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात धरणात सुरू आहे. यामुळे प्रशासनाकडून कुठल्याही क्षणी पाणी सोडण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी केले आहे. तर सहाय्यक अभियंता पवन चव्हाण यांनी देखील नागरिकांना सतर्क राहण्याबाबतचा इशारा दिला आहे. सकाळी 9:45 वाजेपर्यंत 80% धरणात साठा होता. जर पाण्याची आवक वाढली तर पाणी कुठल्याही क्षणी प्रशासनाकडून सोडण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने त्यांच्याकडून करण्यात आले आहे.
नारंगी सारंगी धरण जे vaijapur शहर लागत आहे ते पण जवळपास 80% भरलं व कधी पण त्याचं पाणी विसर्ग करण्यात येईल, कारण की पूर्ण तालुक्यातच पाणी झालेलं आहे. तर माझे तालुक्या जे नारंगी सारंगी नदी काठातले जेवढे धरणाच्या खालचे जमनो दत्तनगर असू द्या तर पार गोदावरी नदीपर्यंत जेवढे गावं आहे त्यांना विनंती राहील का जे त्यांचे कांदाचाई असेल जे असेल त्यांनी थोडं सतर्कता वा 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 हे करावी बाळगावी, कारण की त्यांचं नुकसान होणार नाही. मागच्या वेळेस खूप जास्त 1800 क्युसेसनी पाणी सोडलं होतं. ह्यावेळेस आपल्याला वेळ आहे, थोडं थोडं करून म्हणजे एवढं पाणी येणार नाही तरी पाऊस जर झाला जास्त, कारण की 4000 क्युसेसनी आता फ्लो चालू आहे. पाऊस असाच झाला परत, कारण की अजून हवामान खात्याने सांगितलेलं आहे का 2-3 दिवस खूप पाऊस होणार आहे. असाच पाऊस झाला तर जास्त विसर्ग करावा लागला तर नुकसान होईल, म्हणून सगळ्यांना तसं नगरपालिकेतर्फे रिक्षा पण सगळीकडे फिरवण्यात आलेली आहे. तरी नारंगी सारंगी काठातले तसंच अजून तालुक्यात ढेकू नदी पण ओव्हरफ्लो झालेली आहे, ढेकू धरण भरलेलं आहे, त्याच्या पण काठातले जे जे काठावरचे गावं असतील त्यांना पण विनंती राहील तर त्यांनी पण सतर्क राहावं, कारण की कधी पण रात्री पाऊस आला तर त्यांचे नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी आत्तापासूनच सतर्कतेचे पावले उचलावे.
सध्या आता नारंगी सारंगी धरणामध्ये किती पाणी साठा आहे?
सध्या आज रोजी जर पाहायला गेलं आपण तर नारंगीचा जो प्रोजेक्टेड लाईव्ह स्टोरेज आहे तो 11.495 mm³ आहे आणि आजचा जो पाणीसाठा आहे लाईव्ह स्टोरेज तो 9.91 mm³ आहे, म्हणजे साधारणतः तो 80% आजच्या दिवशी भरलेला आहे.
साधारणतः आवक किती चालू आहे आता?
आवक साधारणतः एक 3,500 ते 4,000 क्युसेक आवक चालू आहे.
पाणी सोडण्याबाबत काही निर्णय घेण्यात आला आहे का?
आता सध्याला आवक चं पहिले आम्ही बघू कसं चालणार आहे काय, त्याच्यानंतर मग आम्ही डिसाईड करू की किती गेट ओपन करायचे.
जवळपास 80% धरण भरलं आहे, कुठल्याही क्षणी विसर्ग होऊ शकतो असं कळत आहे. मात्र नदीकाठच्या गावांना काय इशारा द्याल तुम्ही, काय आवाहन करा?
नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देऊ आपण. सगळ्या पाटबंधारे विभागातर्फे आवाहन करण्यात येते की सगळ्या नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावं आणि त्यांचा जीव हा वेळ प्रसंगी कोणत्याही क्षणी आम्ही विसर्ग सोडण्याचं आवश्यकता आहे सध्या.